आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शासनाच्या वतीने 102 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेमधून गरोदर माता आणि बालकांना मोफत सुविधा पुरवल्या जाते. मात्र जालना जिल्ह्यातील या 34 रुग्णवाहिका सध्या उभ्या आहेत. त्यांच्या चालकांचेच गेल्या 4 महिन्यांपासून पगार न झाल्यामुळे आज त्यांनी जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन केले आहे. दरम्यान या आंदोलनाचा आणि जिल्हा परिषदेचा काहीही संबंध नाही. खरे तर हे सर्व कर्मचारी कंत्राटदाराकडून नियुक्त केलेले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेसोबत झालेल्या कंत्राटदाराच्या करारानुसार यांचे सर्वांचे पगार करण्याची जबाबदारी ही कंत्राटदाराची आहे. दरम्यान आज जरी या रुग्णवाहिका उभ्या असल्या तरी रुग्णांची हेळसांड होऊ नये म्हणून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे यांनी संबंधित प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना तातडीची सेवा म्हणून पर्यायी वाहन उपलब्ध करून देण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे गैरसोय होणार नाही याची देखील काळजी आरोग्य विभागाने घेतली आहे. परंतु एक मात्र खरे की कंत्राटदाराच्या चुकीमुळे बदनामी मात्र जालना जिल्हा परिषदेची होत आहे.
मी ज्ञानेश्वर भाऊराव बोले, प्राथमिक आरोग्य केंद्र धनगर पिंपरी. आमच्या वाहन चालकाचा मागील 5 महिन्यापासून मानधन नाही आणि कुठल्याही प्रकारचं ना जिल्हा परिषदनी ना कंत्राटदारांनी नियुक्ती आदेश दिलेले नाही. त्याच्यानंतर पगारामध्ये पण खूप अफरातफर आहे. आम्हाला नियमानुसार 14,900 मानधन द्यायला पाहिजे, पण फक्त मुळात 12,000 रुपये आम्हाला अकाउंटला पेमेंट टाकतो आणि राहिला आमचा PFसुद्धा वेळेवर भरत नाही. जो भरलेला आहे त्याच्यात पगार आमचा 9,664 रुपये दाखवलेला आहे. परिणामी त्या PFमध्ये आमचा 600 रुपयाचा नुकसान होत आहे आणि ESICसुद्धा भरलेला नाही, वाहन चालकाचा विमा भरलेला नाही.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की आतापर्यंत आम्हाला जिल्हा परिषदनी किंवा कंत्राटदारांनी नियुक्ती आदेश देण्यात यावे. 5 महिने जे दिले नाही ते आता देण्यात यावे आणि आमचा प्रत्येक महिन्याला 5 तारखेला जसं बाकीच्या कर्मचाऱ्याचे वेतन होते तसं आमचं करायला पाहिजे. आणि 2023पर्यंत जसं पूर्वी डायरेक्ट जिल्हा परिषद आमच्या अकाउंटला पेमेंट करत होती त्याच पद्धतीने जिल्हा परिषदने आमचं पेमेंट करावं, ही प्रमुख मागणी. ज्याच्यानंतर 2-3 गाड्याचा ॲक्सिडेंट झालेले आहे, त्यांचा पण कुठंच काही विमा नव्हता, काही नव्हता, त्याच्यामुळे त्या गाड्या पण तशाच पडू नये. पर्यायाने आम्हाला कालबाह्य झालेल्या गाड्या चालवाव्या लागत्या, त्यापासून आमच्या जीविताला पण धोका होऊ शकतो आणि आमचा कुठल्याही प्रकारचा विमा नसल्यामुळे पण आम्हाला खूप त्या गोष्टीचा त्रास होतो. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीची पूर्तता ज्या काय आमच्या निवेदनावर मागण्या आहेत 10-11 त्या पूर्ण कराव्यात, तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहणार.
सर्वसामान्य नागरिकाला हात जोडून विनंती आहे की आम्हाला तुम्हाला वेठीस धरण्याचा कुठलाही आमचा हेतू नाही, परंतु आज आमच्यावरच उपासमारीची वेळ आलेली असल्यामुळं आम्हाला नाविलाजास्तव सर्व काही गाड्या बंद, रुग्णवाहिका क्रमांक 102 सर्व गाड्या जिल्ह्यातल्या बंद ठेवाव्या लागत आहे. आणि या गाड्या बंद असल्यामुळे ज्या काही गरोदर माता आणि 1 वर्षाच्या आतील बालके यांना जे काही समजा दुर्दैवी एखादी घटना काही घडली तर याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा परिषद प्रशासन हे राहील. कुठलाही वाहन चालक या बाबतीत जबाबदार राहणार नाही.